Hello everyone, me doctor Sheetal Khopkar, homeopathic physician and nutritionist. तर आज दहा एप्रिल म्हणजे जागतिक होमिओपॅथी दिवस. तर आज आपण होमिओपॅथीविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत की होमिओपॅथी म्हणजे काय, होमिओपॅथीची सुरुवात कशी झाली, कोणी केली आणि होमिओपॅथीचा जन्म कसा झाला या विषयावर बोलणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर दहा एप्रिल सतराशे शहाण्णव रोजी होमिओपॅथीचा उगम झाला. होमिओपॅथीची सुरुवात ही डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी दहा एप्रिल सतराशे शहाण्णव रोजी केली. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन हे एक होमिओपॅथीचे जनक होते. त्यांनी होमिओपॅथी शोधून काढली. हे एक प्रामुख्याने doctor Samuel Hahnemann allopathic German doctor होते. ते आपली प्रॅक्टिस करत असताना त्यांच्या लक्षात आले, आपण जी उपचार पद्धती वापरतोय ती रुग्णांसाठी सुरक्षित आणि प्रभावी नाही. म्हणून त्यांनी काही औषधांची स्वतःवर चाचणी केली, त्याला ड्रग प्रूव्हिंग म्हणतात. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ही औषधं जेव्हा निरोगी व्यक्तीला दिली तर काही लक्षणे निर्माण होतात आणि हीच औषधे जर एखाद्या रोग्याला दिली तर त्या आजाराची लक्षणे बरी होतात. म्हणून त्यांनी सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर म्हणजेच लाईक क्युअर्स लाईक हा एक सिद्धांत शोधला आणि या सिद्धांतावर आधारित होमिओपॅथीची प्रामुख्याने रचना मांडली. त्यांनी होमिओपॅथीची सुरुवात म्हणजेच होमिओपॅथीचा उगम केला. ऑर्गेनॉन ऑफ मेडिसिन या नावाचे एक पुस्तक लिहिले, ज्यामध्ये होमिओपॅथीचे तत्व, प्रिन्सिपल मांडले आहेत. तसेच औषधांची एकदम सूक्ष्म मात्रा देणे यावर त्यांनी त्यांचे विचार मांडले. तसेच दोन जुलै अठराशे त्रेचाळीस रोजी त्यांचा पॅरिसमध्ये मृत्यू झाला. तरी सुद्धा लाखो लोक या उपचार पद्धतीवर विश्वास ठेवून उपचार घेत आहेत. तसेच सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर म्हणजेच समान लक्षणांनी समान लक्षणे बरे होणे यावर आता आपण बोलणार आहोत की समान लक्षणांनी समान लक्षणे कशी बरी होतात याचे एक उदाहरण घ्यायचे झाल्यास सिंकोना बार्क हे एक नैसर्गिक औषधी आहे, जे पहिले डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी स्वतःवर घेतले तेव्हा त्यांना मलेरियाची लक्षणे निर्माण झाली. नंतर त्यांनी हेच औषध मलेरियाच्या रोग्याला दिले तेव्हा त्याची मलेरियाची लक्षणे बरी झाली. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की समान लक्षणांनी समान लक्षणे बरी होतात, म्हणजे सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर हा एक तत्व त्यांनी शोधून काढला आणि या तत्वावरच त्यांनी एक नवीन चिकित्सा पद्धतीची सुरुवात केली, ज्याला आज जगभर होमिओपॅथिक उपचार पद्धती म्हणून ओळखली जाते, जी की पूर्णपणे Safe, gentle, permanent cure, rapid cure म्हणून ओळखली जाते. होमिओपॅथीला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नसतात. होमिओपॅथी आपल्या शरीरावर कसे काम करते? कारण होमिओपॅथी पहिले ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे. हे आपल्या शरीराची पहिले रोगप्रतिकारशक्ती वाढवते. रोगप्रतिकारशक्ती वाढवून यासाठी रोग्याला एकदम कमी डोसमध्येच औषधं दिली जातात. ही औषधं शरीराची पहिले रोगप्रतिकारशक्ती वाढतात आणि हळूहळू खोलवर परिणाम करून आजाराला पूर्णपणे बरे करतात. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये होमिओपॅथी कुठे वापरू शकतो, कुठे वापरू शकत नाही या विषयावर बोलणार आहोत, म्हणजेच scope and limitation of homeopathy. Thank you so much.